नमस्ते सगळ्यांना आणि शुभ सकाळ. तर सकाळची सुरुवात थोडीशी मी उशीरच करते व्हिडिओसाठी, कारण की सकाळपासून नुसतं गडबड. रात्री भरपूर असा पाऊस झाला, पहाटे पण पाऊस झाला. आणि दुसरी गोष्ट, काल इतकी थकून गेले होते, खरंच सांगते मी, 6:45, 7 वाजता आज उठले, कारण की पहाटे पाऊस होता, मळ्याला तर जाता येत नाही. आणि सलग 7-8 दिवस लवकर उठा आणि सकाळी आवरा आणि मळ्याला जा, त्यामुळे म्हटलं अर्धा एक तास थोडंसं उशीरच झोपावं. आणि तिथून उठून मला थोडंसं वर्कआउट केलं, तिथून मग आवरलं. आवरल्यानंतर सगळ्यात आधी बघा कपडे धुतली. देवपूजा तर सकाळीच झाली. सई परी पण आवरतायत. परी तर कपडे घातले, आपलं विंचरायचं बाकी आहे. त्यांना खाय प्यायला दिलं, आजीला दिलं. आणि स्वयंपाकाच तयारी म्हणजे बघा चपात्या बनवले, काल आणलेली तांदळाची भाजी बनवली आणि वांग्याची भाजी बनवली. सईपरला म्हटलं आज वांग्याची भाजी बनवा. आणि सगळ्यात आधी सर्वांना संकष्टीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी एरवी काय करायची, संकष्टी सोडताना कायमचंच आई संध्याकाळी वांगं वगैरे करायचे ना, मग वांगं म्हटलं संध्याकाळी ह्यांना सोडायला करण्यापेक्षा सईपरीच्या डब्यालाच करावं. वांगं बटाणा मिक्स चुलीवरतीच केले. इतक्या पावसात पण चूल पेटवतात आई, हे एक बरंच आहे म्हणा. तर आई म्हणतात की असं कसं वांगं चालत नाही, कारण की दिंडीत परत आपण जिथं जातो देवाच्या धर्मालयात कुठलं तरी, तर तिथे भाजी वांग्याची, वाटाण्याची, बटाट्याची मिक्स असते. तर मला का माहीत नाही म्हटलं, आपल्यात आई बोलतात म्हणून वांगं नकोच म्हटलं संध्याकाळी संकष्टी सोडण्यासाठी. हे गेलेत मळ्यात फवारण्यासाठी, फवारणी चालू आहे ना आपलं, परत इतकं खुरपले, मागं मागं तण येते आणि पैसे घालून घालून तर किती घालायचं, दमलो आपण. आणि ओला दुष्काळ पडतो की काय, इतका पाऊस जोरात चालू आहे. आणि सईपरीची वांग्याची भाजी तुम्हाला दाखवते, खूप छान अशी चुलीवरती बनले बरं का. हे बघा, तर सईपरीच्या डब्यासाठी असं वांग वाटाणा आणि तांदळाची भाजी केले. तर परीला अजून तेल लावून विंचरायचं. हे परी बघू तुझी मेहंदी कुठं आले आता, गाडी कुठं आले बघू मेहंदीची. किती भारी ना, पोरं स्वतः स्वतः मेहंदी काढा शिकलेत, मला सुद्धा येत नाही बाई इतकी भारी अशी मेहंदी. तर सई आणि परी असं तर काय हरकत नाही, सई परी शिकलेत. आणि तांदळाची भाजी विथ ह्यांना ना अशी वांग्याचं आणि बटाट्याचं असं ग्रेव्ही पाहिजे जास्तीचं. तर आणखीन ह्याला थोडंसं मी आठवणार आहे. बघा किती छान भाजी, बघून तोंडाला पाणी सुटले आईच्या. <laughs> चला हे वांगे झाले की ह्याचे डबे भरून घेते. आज ना मळ्याला सईपरीला घालवून जायचं होतं, त्यामुळं माझ्याकडं बरोबर अर्धा एक तास होता. आणि दररोज तर साफसफाई आपली चालूच असते, पण पहाटे झाडलेलं आणि दिवसा झाडलेलं बरंच असं फरक असतं. आणि रात्रभर भरपूर असं पाऊस पडले. मी पण थोडीशी आज निवांतच उठले, कारण की आज मळ्याला जायचं होतं. 9:30-10च्या दरम्यान असं ठरलेलं होतं. म्हटलं आता आपल्या बागेची साफसफाई करावी, तर भरपूर असं इकडं तिकडं गवत आलेलं आहे, तर थोडं थोडं असताना जर काढून घेतलं तर जास्तीचं गचपण होत नाही आणि जास्तीचं काम लागत नाही. धर असं होईल, मळ्यातलं पण होणार नाही, घरातलं पण होणार नाही. घरातल्यापेक्षा मळ्यातलं भरपूर महत्त्वाचं आहे. पण मी काय करते, मळ्यात जरी गेलं, किती जरी थकवा आला तर आपल्या बागेत सहज जरी मी चक्कर मारली, येता जाता गवत आपलं उपसून टाकणं चालू असतं. त्यामुळं आपली बाग आणखीन सध्या तरी अगदी क्लिअर आहे, जास्ती असं घाण वगैरे काही नाही. तर चांगली 95% आपली बाग स्वच्छ आहे. बाकीचे 5% जर बोललं तर दररोजचा जो पाला पाचोळा असतो तेवढं तर पडणारच आहे. दोन टाईम आपलं झाडाझुडी तर चालू असते. तर कुठं तर कुठं तर एक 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 असं गवत आलेलं आहे. तर असं एकसारखं आलं नाही, मागच्या वेळेस आलं होतं तसं. त्यावेळेस मी अगदी स्वच्छ असं खुरपण काढलेलं. आता एक एक का होईना काढून घेते, जेणेकरून ते परत पसरले की खूप असं मला त्रास होऊन जाईल बरं का. आणि रात्रीचं भरपूर असं पाऊस पडलाय, चिखल तर आहेच, पण चिखलामुळं पण थोडंसं लवकर निघाले. फक्त एवढंच की आपल्या हाताच्या ज्या शोल्डरला आहे ना ताण पडतो, काही हरकत नाही, पण होता होईल तेवढं स्वच्छ करूनच मळ्याला जावावं असं म्हणते. तर बाकीचं आपलं निसर्ग बघा किती छान असं आपल्या पावसानं कलर पण खूप छान असा आलेला आहे, पाऊस पण भरपूर पडलाय. रक्षाबंधनच्या दिवशी ना बरेच असे कमेंट आले होते की ताई तुम्ही सगळं दाखवलं, राखी पौर्णिमा कशी साजरी केली, तुम्ही साडीच दाखवली नाही. तुम्हाला काय सांगू, त्या दिवशी भरपूर असा गोंधळ, थकवा, पळापळी. तर कसं पळापळीत झाले ते सांगते. एक तर दररोज मळ्यात जायचं आणि रक्षाबंधन दिवशी गॅप पाडला होता का तर सण आहे, पण जी मुगाच्या शेंगा आपण तोडून आणल्या होत्या त्या उन्हाला वाळत घालायच्या, परत बाकीची तर आपली कामं, परत दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस ये जा ये जा करत होता, आत बाहेर आत बाहेर. आणि काय केलं, जे मुगाच्या शेंगा जे जे वाळल्या होत्या त्या आम्ही त्याच दिवशी असं बडवायला घेतलं होतं. खूप असं थकवा आला होता, जसं की बघा तिकडं पत्र्यामध्ये घेऊन बडवायचं काम चालू होतं, त्यातल्या थोडं उपनून काढल्या, तिथंच वाजले 3. त्याच्यानंतर बघा तुम्हाला सांगू का, घरं झाडायची, परत पोरं आहेत म्हटल्यानंतर घरात मला पसारा तुम्हाला सांगायला नको. आणि दुसरी गोष्ट स्वयंपाकाची तयारी करायची होती, कारण की माझा पुतणा येणार होता, पुतणी येणार होती, त्याचा एक मित्र येणार होता सोबत, परत माझा भाऊ येणार होता तेजू, आमचा सगळ्यांचा सोमवारचा स्वयंपाक. आणि त्या दिवशी सकाळी मला वाटतं 10 वाजेपर्यंत मी पूजाच करत होती सोमवारची. सोमवारची पूजा म्हटलं की अगदी ना गडबड करून चालत नाही, अगदी निवांत. तर एका ताईची कमेंट होती की स्वस्तिकची फुलं चालत नाही, तर मी लगेच आईनं विचारलं, तर तसं काय नाही, सदाफुलीची फुलं अजिबात चालत नाही, स्वस्तिकच्या फुलांना काही प्रॉब्लेम नाही. तर मला थोडंसं मनाला लागून गेलं, कारण की मी किती कष्टाने इतकी सारं फुलं तोडायची, परत त्याची इतकी सारी गजरे करायची, तिथून देव पूर्ण स्वच्छ करायची, त्याच्यानंतर अभिषेक घालायचा, देवपूजा, रांगोळी, सडा म्हटलं की खूप उशीर होऊन जातं. तर तसं काय नाही आहे, स्वस्तिकची फुलं देवाला चालतात. म्हटलं आता मी चालले मळ्याला, म्हटलं मळ्याला जायच्या अगोदर तर साडी दाखवावी आपल्या रक्षाबंधनची, परत माझ्या लक्षात पण राहणार नाही. परत म्हटलं आपल्या ताईंना कुठल्या निराश करायचं नाही. तर भावाने आणलेली साडी आहे, अशी पार्टीवेअर साडी आहे बरं का. फक्त मला इतकंच प्रॉब्लेम आहे, साड्यांचं सूत बिलकुल कळत नाही, खरं सांगायला काही <laughs> जात नाही. मला फक्त कॉटन, टेरिकोट, मार्बल आणि आणि सुती एवढ्या साड्या कळतं, मला जास्ती कळत नाही. जी मी अंगावरती साडी घातली ह्याचं सुद्धा मला सूत कळत नाही. फक्त एवढंच कळतं, हा बाबा ही साडी घालण्यायोग्य आहे किंवा ही साडी गोळा होत नाही, एवढंच. तर तुम्हीच सांगा आता कुठलं सूत आहे. तर भावाने आणलेली रक्षाबंधनला पार्टीवेअरची साडी आहे. लेसपासून सुरुवात करते. अशी नाजूक लेस आहे. काठापदराच्या साड्या नकोच म्हटलं, काठापदराच्या साड्या सारख्या नेसून नेसून पण खूप असा कंठा आला आहे. तर तुम्हाला दाखवते. आधी पदरच आला आहे बघा हातात. तर असे छान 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 असे बघा हे स्टोन आहेत आणि नाजूक अशी डिझाईन आहे. कलर जर बोललात तर नेव्ही ब्ल्यू असा कलर आहे ह्या साडीचा. हे बघा, तर मस्त आहे. मला इतकी आवडली ही साडी, अगदी हलकी फुलकी अशी. तर कुठल्याही लग्नात पण नेसू शकता ही साडी, कुणाच्या बड्डेला नेसू शकता ही साडी. म्हणजे असं काय नाही की साडी ही कुठे नेसता येत नाही. तर सई आणि परी मला ओरडल्या की आई तू काटापदराचं कलेक्शन पूर्ण आता थोडंसं थांबव, थोडं तरी थांबव, तर अशा पद्धतीचे पण साडी घे. मुलांचं पण थोडंफार ऐकावं लागतं. हे बघा असं डिझाईन आहे, खालचे भाग आहे बरं का हे सगळं. हे बघा, तर कुठलं सूत आहे हे तुम्ही सांगा. अगदी जवळ येऊन तुम्हाला हे दाखवते बघा साडी. तर माझ्या सगळ्या मोठ्या बहिणींना विचारायला मला काय हरकत नाही, जे माझ्या आईच्या वयाचे आहेत त्यांना विचारायला काय हरकत नाही. ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाही तर त्यात खोटं काय बोलायचं नाही, तर सरळ विचारलेलं परवडते. मी आईंकडे सुद्धा घेऊन गेलेली साडी, आई तुम्हाला सूत कळते का? आई मला मला पण नाही कळत. ठीक आहे, काय हरकत नाही. तर तुम्हीच आता मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा असं आहे पूर्ण साडी, खूप छान दिसते वेअर केल्यानंतर. मला जर या साडीचं जर काय आवडले ते सांगते. ब्लाऊज पीस खूप आवडला. हा ब्लाऊज पीस असा आहे की तुम्ही कुठल्याही म्हणजे साडीवरती जर तुम्ही चेंज करून जर घातला तर एक नंबर असा हा ब्लाऊज दिसणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सध्या असं एकदम ब्ल्यू दिसत आहे, ब्ल्यू म्हणते सॉरी, एकदम तुम्हाला पिंक दिसत असेल. आता तुम्हाला जवळ येऊन ह्याचं कापड आणि डिझाईन दाखवते. लांबून तुम्हाला ह्याचं काहीच दिसणार नाही, अगदी प्लेन असं दिसेल, पण जवळ येऊन दाखवते. हे बघा असा पीस आहे. हे बघा असं वाटते ना. हे बघा कॉमन ब्लाऊज जसा असतो ना सेम एवढंच. तर तुम्ही मला आता सांगा, जे आपल्या हाताची बाही आपण जेव्हा शिवतो, तुम्हाला माहिती आहे मी स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवते, काही लेस असतात तर आपण काय करतो असे बाहीला लावतो, ठीक आहे. तर मी काय विचार करते, हा ब्लाऊज मी कुठल्याही साडीवरती मला मॅच करण्यासाठी तुम्हाला तर दाखवलेच आहे डिझाईन, किती सुंदर अशी डिझाईन आहे. ब्लाऊजला बघूनच मला साडी म्हणजे अति अति आवडली. मग मी काय करावं म्हणते बघा, आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही जी लेस आहे का काढता येत असते, कारण की ह्याला असते शिलाई, हे बघा शिलाई असते. तर हे लेस मी पाठीमागे डिझाईनमध्ये म्हणजे पाठीचा गळा आपण काढतो त्याच्यामध्ये ॲड करून टाकते आणि जिथं आपली बाही आहे तिथं लेस लावून टाकते. म्हणजे हा ब्लाऊज मी कुठल्या जरी साडीवर जरी घातला तरी ओळखायला का येत नाही. तर कशी वाटली ही बघा मला साडी, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुम्हाला थांबा, असं घालून दाखवते. तर अंगावरती जर मी जरी घातली तर अशी दिसणार आहे साडी. अगदी फ्रेश फ्रेश असा कलर आहे. तर अशा कलरचे जास्तीत माझ्या साड्या नव्हत्या. तर घातल्यानंतर अशी दिसते ही साडी. कशी दिसते हे नक्की सांगा. आणि पार्टीमध्ये, पार्टी म्हणजे आपण कुठे जाणार आहे, एक तर कुणाचं तर बर्थडे, लग्न, साखरपुडा, याच्या व्यतिरिक्त कुठेसुद्धा आपण जात नाही. तर ही साडी कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर माझ्या भावाने ही साडी दिलेली आहे गिफ्ट म्हणून. आणि दुसरी साडी तुम्हाला माहितीच आहे. तर 5-6 दिवसाखाली मी गेले होते अक्काकडे विहिरीच्या पूजेसाठी. मम्मी पण तिला छान साडी नेलेली, ती पण मला छान साडी केलेली आहे. तर आल्यापासून दाखवा म्हणते, जशी मी आले तिथून तशी सकाळ उठले की आपलं मळ्याला जाणे येणे आपलं चालूच आहे. म्हटलं आज किती जरी काय झालं साड्या आपलं दाखवावंच. तर अक्काने दिलेली ह्या पण साडीचं मला काय सूत कळेना, मला प्रचंड अशी साडी ही आवडलेली आहे. तर तुम्हाला ही पण साडी दाखवते. ह्या पण साडीचं मला ब्लाऊज इतकं आवडलं, इतकं आवडलं, खूप असं आवडलं. तर खरंच बाजारात अलीकडे साड्या खूप छान छान येऊ लागलेत बरं का. तर साडी असं जर बघायला गेलं तर पूर्ण अशी प्लेन आहे आणि भरपूर अशी छान अशी लेस आहे. हे बघा, अशी लेस. असं नाही की ही साडी खूप कठीण आहे किंवा ती केकतार टाईप काट वगैरे असते ना, मला नाही तसल्या साड्या बिलकुल आवडत. तर असं काट आहे दोन्ही बाजूला. आता तुम्हीच सांगा तुमच्या बहिणीला कसं सूत आहे ह्या साडीचं. मला वाटतं सेम ह्या साडीसारखं सूत आहे, सेम बघा, बरोबर सेम ह्या साडीसारखं सूत आहे ह्याचं पण, जे रक्षाबंधनला भाऊनं आटलंय ते. तर कलर आहे मस्त फ्रेश असं ना, मोरपंखीमध्ये मोडतो, थोडंसं फेंट आहे, खूप छान आहे ही साडी. आणि साईडला पदर आहे का, पदरला बघा त्याने किती छान गोंडे अलीकडे साड्यांचे निघतात. ह्याचं पण काय मी गॅरंटी देऊ शकत नाही, पण आतूनच त्यांनी ना असं पॅक करून घेतलेले गोंडे. तर पदर आहे असा. तर ही साडी बघा अशी दिसते मग मला, तर घातली तर असं दिसेल. तर आमच्यात पदर घ्यायची पद्धत आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तर पदर जर घेतला गोंडेवाल्या साड्यांचा खूप रिच दिसतो बरं का. जेव्हा आमचा असा पदर असतो त्यावेळेस असा असतो ना, त्यावेळेस खूप छान वाटतं ही साडी. तर ही साडी दिली आहे अक्काने, हे बघा. तर अशी आहे साडी, ही पण साडी खूप छान दिसणार आहे. तर ह्याचं पण तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते. अगदी प्लेन आहे, खाली असे काठ आहे, खाली सुद्धा काठ आहे, म्हणजे वरती आणि खालती असं काठ आहे. आणि ब्लाऊज पीस जर बोलला, मला ब्लाऊज पीस मला ह्याचा पण खूप आवडलं, अगदी मऊसूत. काही ब्लाऊज असे असतात आतून जेव्हा आपण शिलाई मारतो टोचतात ते ब्लाऊज, अजिबात कम्फर्टेबल वाटत नाही. उन्हाळ्यात असे ब्लाऊज अजिबात घालू वाटत नाही. तर ब्लाऊज पीस पण ह्याचा खूप छान आला आहे, अगदी मऊसूत असा.
लाल बुंद. हे बघा किती सुंदर असं आणि काय म्हणतात एक अट्रॅक्ट वाटणारं असं पीस आहे ह्या, बरोबर, एकदम मस्त. एवढे सारे ब्लाऊज माझ्याकडे आता पडले, तर आता कधी शिवायचं होतंय देव जाणो. मळ्यातली कामं का उरकी नाहीत आणि आता आलेत गौरी गणपती, आपल्या घरी गणपती पण आहे, गौरी पण आहे आणि शेतातली कामं पण आहेत. तर हे ब्लाऊज पीस कसा वाटला हे पण नक्की सांगा बरं का. आणि ह्या पण ब्लाऊज पीसला शक्यतो लावू का नको हे पण मला सांगा काठ, कारण की आपलं काय म्हणतात कॉमन पीस असल्यामुळं काय होतंय, काठ लावलं ना कुठल्या साडीवर घालता येत नाही. जेव्हा आपण बाईला काठ लावतो हा या साडीचा, तर कुठल्या साडीवर वापरता येत नाही. किमान असे ब्लाऊज तरी, असा ब्लाऊज आणि असा ब्लाऊज वापरता येत नाही. तर तुम्ही मला सांगा कमेंट करून की दोन्ही जे ब्लाऊजचे काठ आहेत ते काठ डिझाईनमध्ये पाठीमागचे असेल, जसे मी आता डिझाईन लावले तसे लावू का बाहेरच लावू, हे नक्की सांगा. आणि साडी कशी वाटली, अक्काने दिलेली सुद्धा साडी कशी वाटली ते सांगा, आणि माझ्या भावाने साडी दिलेली कशी वाटते हे पण मला नक्की सांगा. तर कशा ह्या दोन साड्या वाटल्या मला. मळ्यात आलो तर आईंना बघायची होती मका बिका, तर एका ह्याला तीन तीन कणसं आले. अगो बाई, आतमध्ये मोठे रे ती कणसं.
माणसं मोठी आहे, होय.
अरे एक नंबर.
भरतोय.
हा.
हुरडा होते एक 2-4 दिवसात हुरडा.
तर सगळेजण या ओली मका मक्याचे कणसं खायला बरं का, परत कोणी म्हणायचं नाही बोलवलं नाही. सगळी या छानपैकी आपण मळ्यातच छानपैकी शेकोटे करून त्यातच कणसं भाजून खाऊ. झाले झाले ते आहो, बरंच मोठे झाले ते आत. तर साड्या दाखवल्या तसं आलोय मळ्याला. तर भरपूर काल रात्री पाऊस पडलाय, तरी पण म्हटलं जेवढं म्हणजे पाय चिखलात घुसणारच आहे, पण मुगाच्या शेंगा तोडा म्हटलं जेवढं होता होईल तेवढं. तर चला मुगाच्या शेंगा तोडून घेतो. आणि आई पण आले तर आज सोबतीला. सोबतीला आईला का आणले ते सांगते. हे बा किती गचपण आहे सगळीकडे, कुठून कोल्हा लांडगा येईल सांगता येत नाही असं ह्यांनी बोलले. तर सगळीकडे हे बा खाली सोबत असलेलं काय ऐकत नाही. चला तर आम्ही मुगाच्या शेंगा तोडायला लागतो. आणि खाली चिखल दाखवते किती चिखल भरपूर आहे रानात, तर चप्पल सोडूनच काम करणार आहे बरं का. तर भरपूर असं घुसतेत पाय. हाय ते हाय ते कुठं तरी कुठं तरी एक हाय वा आई, लय वाकावं लागतंय कुठं तर कुठं तर लय हाय, लय वाकावं लागतंय. चला तर आम्ही शेंगा तोडून घेतो. आधी ही तोडून घेते हो आई, ही काल राहिले माझं तोडायचं. कष्ट विसरलाय काय आता, थकून काय फायदा आता, एखादी तरी घास गेला असेल का नाही आई, चुकून एखादं तरी मुगाची शेंग गेली का नाही, काय हरकत नाही, चुकून गेले. तर सासू सुनाने खच्चून ठेकं भरले बरं का, दमून दमून इटून गेलं मन आमचं. तर इतक्या म्हणजे रिस्क इतकं घेतले, दररोजच्या पावसामुळे जे काय छोटं छोटं गवत आहे, गवत वरती आले आणि मूग गेले खाली. तर अशा गवतातनं आम्ही पाय टाकून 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 आम्ही मुगाच्या शेंगा तोडल्या.
तर खचून एवढ्या निघाल्या. तर आता निघतोय घरी, कारण आता 5 वाजत आले. तर सईपरी पण येतात आता. आता लकीला पण जेवण घालायचं आहे, येताना घालून आलेलं जेवण. तर आणि घरी गेल्यानंतर झाडू वगैरे मारायचं असतं आणि संकष्टीचं स्वयंपाकसुद्धा आहे आणि पूजा करायची असते. तर इथंच मी व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटलं आजचा आपला व्हिडिओ? जसं की बघा, साड्या कशा वाटल्या हे सुद्धा आम्हाला नक्की सांगा. खूप खूप दमून गेले. गेले गेले की गेले गेले एक 15-20 मिनटं आराम करणार आणि तिथून मग आपली कामं चालू करणार. चला बाय.